कल्याणमधील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून हत्या केल्या प्रकरणातील आरोपी Vishal गवळीने Taloja Jail मध्ये आत्महत्या केली आहे. पहाटेच्या सुमारास गळफास घेतल्याची प्राथमिक माहिती आहे. 3.5 महिन्यांपासून नराधम Vishal Gawli आणि त्याची पत्नी साक्षी गवळी हे तुरुंगात होते. Vishal गवळीच्या आत्महत्येवरून आता वकिलांमध्येच वाद रंगलाय. अक्षय शिंदे सारखंच Vishal गवळीला मारण्यात आलं असा संशय विशालच्या वकिलांनी व्यक्त केलाय. तर एका प्रकारे न्यायच मिळाल्याची भावना पीडितेच्या वकिलांनी बोलून दाखवली आहे. Vishal गवळीने आत्महत्या केल्याची बातमी समोर आल्यानंतर पीडित मुलीच्या वडिलांची प्रतिक्रिया समोर आली आहे. जशास तसा न्याय झाला असं पीडितेच्या वडिलांनी म्हटलंय. तर पीडित मुलगी ज्या परिसरामध्ये राहत होती त्या ठिकाणी बॅनर्सही लावण्यात आलेत. मिस you दीदी, नराधमाला फाशी झालीच पाहिजे असा मजकूर या बॅनरवर लिहिण्यात आलाय. कल्याण अत्याचार प्रकरणी आरोपी Vishal गवळीचा गुंडभाऊ आकाश गवळीची दहशत सुरूच आहे. विशालचं कुटुंब राहत असलेल्या परिसरात रामनवमी आणि साई भंडाऱ्यासाठी सर्व मंडप चालकांना त्याने धमकी दिल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. त्यामुळे पोलीस यंत्रणा काय कारवाई करते यावर सगळ्यांच्या नजरा आहेत. नराधम Vishal गवळीला फाशीची शिक्षा होणार होती, त्या भीतीपोटी त्याने आत्महत्या केली. जे झालं ते बरं झालं, पीडितेच्या आई वडिलांना न्याय मिळाला अशी प्रतिक्रिया कल्याणचे आमदार सुलभा गायकवाड यांनी दिली आहे. तर न्यायालयाने फाशीची शिक्षा दिली असती तर असे कृत्य करणाऱ्या नराधमांना जरब बसली असती असं देखील त्यांनी म्हटलंय. आम्हाला न्याय द्या अशी मागणी Vishal गवळीच्या आईनं केली आहे. तर विशालच्या आत्महत्येवरच बहिणीने संशय व्यक्त केलाय. Vishal Gawli जेलमध्ये फाशी कसा घेऊ शकतो, त्यावेळी जेल प्रशासन काय करत होतं असा सवाल Vishal गवळीच्या बहिणीनं उपस्थित केला.